काय भावना, काय प्रतिक्रिया?
आता खरं माझ्या भावना मी बोलून दाखवल्या आहेत तुम्हाला, त्याच्यापेक्षा वेगळ्या काही भावना नाही. लोकांचा उत्साह प्रचंड आहे, आनंद प्रचंड आहे आणि त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे.
ताई, फोन देखील केलाय, सत्कार स्वीकारत नाही येत, रस्त्यावरती कार्यकर्ते थांबलेत.
पण आता ते सत्कार नाही स्वीकारत, पण काही महिलांना कळत नाही केल्याच्या त्या काहीतरी कुंकू लावायला त्यांचं ते सहश्री स्वागत करायला ते करते. बाकी आम्ही भगवान बाबांच्या अंगावरच फुलं उधळलेली आहेत.
ताई, आगामी काळात विधानसभा निवडणूक आहेत, कसं चित्र राज्यात असेल, जिल्ह्यात कसं चित्र असेल? इच्छुक फार आहे, तर कसा यातून मार्ग काढला जाईल?
जशा निवडणुका असतात तसंच चित्र आहे. इच्छुकातून मार्ग काढला जाईल आणि विजयाकडे एक एक पाऊल टाकण्यासाठी सक्षमपणे महायुती कामाला लागेल.
कार्यकर्त्यांना एक वर्ष मागितलंय, येणारं युद्ध म्हणलाय, लढायचंय म्हणलाय, नेमकं काय आहे ताई? ताईच्या मनात काय चाललंय?
नेमकं काय नाही, माझ्या मनात काय चाललंय, तर माझ्या मनात कार्यकर्त्यांना आता vidhan parishad मिळाली आणि एवढा आनंद आहे, पण मी म्हटलं की आपल्याला आणखी पुढचं येणारं निवडणूक आहे त्याच्यामध्ये मोठं योगदान द्यायचंय, त्याच्यासाठी एक कार्यकर्त्यांमध्ये फार महत्वाचा उत्साह कायम राहणे आणि त्यांची एकजूट कायम राहणे अशी मागणी आहे.
ताई, मंत्रिमंडळाच्या विस्ताराची चर्चा होते, कधी विस्तार होणार आहे, काय शक्यता आहे?
मला त्याच्याविषयी कुठलीही कल्पना नाही. ही कल्पना प्रमुख नेत्यांना आणि दिल्लीच्या नेत्यांना असेल, मला नाही.
पुन्हा एकदा ताईच्या नावाची चर्चा आहे मंत्रिपदासाठी देखील.
माझ्या नावाचं आडनाव चर्चा ठेवलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.